shreeswamisamarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, सध्या श्रावण महिना चालू आहे आणि श्रावण महिना म्हटलं की आपल्या सर्वांनाच उत्साह असतो. श्रावण महिन्यामध्ये आपण खूप पूजा अर्चा करत असतो, व्रतवैकल्य करत असतो. तर श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार जो आहे तो येत आहे 19 तारखेला. याच दिवशी रक्षाबंधन आहे, त्याचबरोबर याच दिवशी नारळी पौर्णिमासुद्धा आहे. असे तीन योग जे आहे ते एकत्र जुळून येतात आणि म्हणून हा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे, अत्यंत शुभ दिवस आहे. म्हणून आपण आपल्या मुख्यद्वारावरती एक अत्यंत प्रभावी असा आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, श्रावण महिन्याची सुरुवात झाल्यापासूनच आपण पहिला सोमवार झाला, दुसरा सोमवार झाला आणि आता तिसरा सोमवार जवळ आलेला आहे. तिसऱ्या सोमवारी बऱ्याचशा गोष्टी आल्यामुळे आपण हा जो दिवस आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण मानून या दिवशी सेवा, पूजा अर्चा करायची आहे. तर आपल्याला या दिवशी काय करायचं आहे, मेन गोष्ट म्हणजे तुम्ही तुमच्या मुख्यद्वारावरती हळदीचं लेपन करा, कारण पौर्णिमा तिथी आहे, सोमवार आहे आणि तिसरा सोमवार श्रावणातला सोमवार आहे, त्याचबरोबर रक्षाबंधनसुद्धा आहे. तर मुख्यद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. सर्वात प्रथम उठल्यानंतर मुख्यद्वारावरती आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. हे पाणी जे आहे त्याच्यामध्ये थोडीशी हळद मिक्स करा. याने काय होतं तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास तर होतोच होतो, पण त्याचबरोबर पितृलोकातले आपले जे पितर आहेत ते सुद्धा संतुष्ट होतात. ही विधी तुम्ही रोज करू शकता. आपल्या मुख्यद्वारावरती रोज तुम्ही पाणी शिंपडू शकता की ज्याच्यामुळे आपले पितर जे आहे ते शांत होतात, पितृदोष जे आहे ते निघून जातात. तर या दिवशी आवर्जून हे करायचं आहे, आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या दिवशी हळद मिक्स करा किंवा मग गंगाजल मिक्स करा किंवा मग गुलाबाच्या पाकळ्या मिक्स करा. यापैकी काहीही गोष्ट तुम्ही मिक्स करून आंघोळ करा, कारण तुम्ही या दिवशी काहीतरी पाण्यामध्ये गंगाजल वगैरे मिक्स करून आंघोळ कराल तर तुम्ही स्वतः सकारात्मक व्हाल. तुमची बुद्धी जी आहे ती तुम्हाला सकारात्मक विचार करायला भाग पाडेल आणि तुमचे सर्व पापं जे आहे ती नष्ट होतील, निगेटिव्हिटी जी आहे ती निघून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आंघोळ केल्यानंतर आपल्या देवघरामध्ये जर शिवलिंग असेल तर त्याची पूजा करा. जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग नसेल आणि तुमच्या आजूबाजूला शिवमंदिर असेल तर चहा घेण्याच्या अगोदर, पाणी पिण्याच्या अगोदर सर्वात प्रथम शिवमंदिरामध्ये जाऊन या, कारण पौर्णिमा तिथी आहे, तिसरा सोमवार आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण असा दिवस आहे. शिवमंदिरामध्ये जा, शिवलिंगावरती पाणी अर्पण करा आणि मग घरी या आणि मग चहा वगैरे घ्या. तर हा अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे, तो तसाच जाऊन देऊ नका. भगवान शिवशंकरांचे आशीर्वाद या महिन्यामध्ये प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस फार महत्त्वाचा असतो. तर आपण ही एक सेवा आपल्याकडून नक्की करा. त्याचबरोबर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या देवघरातील जे पण देवता आहेत त्या सर्वांची पूजा करायची आहे, त्यांना फुलं अर्पण करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. ही जी तिथी आहे ती पौर्णिमा तिथी आहे, माता लक्ष्मी भगवान विष्णू यांची सेवा करण्याची तिथी आहे. तर याच्यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची एक छान अशी पूजा मांडणी करा.
एक लाल रंगाचं वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र जे आहे ते खाली टाका. त्याच्यावरती भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची पूजा मांडणी करा. माता लक्ष्मीला या दिवशी आवर्जून गुलाबाचं फूल अर्पण करा. गुलाबाची फुलं सहजरित्या या सीझनमध्ये आपल्याला मिळतात, तर गुलाबाचं फूल माता लक्ष्मीला अर्पण करा. माता लक्ष्मी अत्यंत सुखद अनुभव देते आपल्याला जेव्हा आपण त्या माता लक्ष्मीला जेव्हा तुम्ही गुलाबाचं फूल अर्पण करता, कारण माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल अत्यंत प्रिय आहे. त्याच्यानंतर कमळगट्ट्याची मणी जे असतात तर ते तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, माता लक्ष्मीसमोर भगवान विष्णूंसमोर तुपाचाच दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण शक्य असेल तर ते करा. पौर्णिमा तिथीला श्री सुक्तमचं पठण करणंसुद्धा महत्त्वाचं मानलं जातं. आता असं म्हणणार नाही की सगळ्याच सेवा करा, सगळ्याच गोष्टी करा, पण जे जे शक्य होईल, जे जे करता येईल त्या गोष्टी नक्की करा. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, या देवतांना नैवेद्य ठेवायचा आहे. माता लक्ष्मीला या दिवशी मखाण्याची खीर अर्पण करा. मखाण्याची शक्य झालं नाही तर साधी अगदी तांदळाची खीर किंवा शेवयांची खीर अशी खीर जी आहे ती तुम्ही माता लक्ष्मीला या दिवशी नक्की बनवा. पौर्णिमा तिथी असली की आपल्या घरामध्ये खीर ही बनलीच पाहिजे. पांढऱ्या रंगाची खीर माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असते, तर खीर बनवायची आणि माता लक्ष्मीला अर्पण करायची ही एक गोष्ट पौर्णिमा तिथीला नक्की करा. या दिवशी सत्यनारायण केलं जातं. जर तुम्ही सत्यनारायण करत असाल तर नक्की करा. श्रावणातली सत्यनारायण पूजा जी आहे ती चुकवू नका, नक्की करा. याने आपल्या घरामध्ये खूप चांगले सुखद अनुभव येतात, आपली आर्थिक परिस्थिती मजबूत होण्यासाठी मदत मिळते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, आपलं जो मुख्यद्वार आहे त्याच्यावरती जसं म्हटलं की सकाळी लवकर हळदीचं लेपन करा, छान रांगोळी काढा, त्याच्यानंतर दिवा प्रज्वलित करा. 2 दिव्यांचा अत्यंत प्रभावी असा पौर्णिमेचा उपाय आहे, तो सुद्धा तुम्ही करू शकता. तर हा उपाय कसा करायचा ते थोडक्यात सांगते. एक वात घ्यायची, ती खोबऱ्याचं जे तेल असतं त्याच्यामध्ये बुडवून घ्यायची आणि तिळाचं तेल जे असतं त्याचा दिवा लावायचा आणि हा जो 2 दिवे लावायचे असे, आणि हा जो दिवा आहे तर याच्यामध्ये आपल्याला कापूर, लवंग आणि 11 तांदूळ घालायचे आहेत आणि हा दिवा आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. असा दिवा जर तुम्ही पौर्णिमा तिथीला प्रज्वलित करत असाल तर तुमच्या घरामध्ये खूप सुख शांती येते. तुम्ही 4-5 पौर्णिमा ही गोष्ट जी आहे ती करून बघा, तुम्हाला त्याने खूप चांगले अनुभव यायला मदत होईल. त्याच्यानंतर एक दिवा जो आहे, 2 सेम दिवे बनवा. एकामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने साहित्य टाकणार आहात, कापूर, लवंग आणि 11 तांदूळ, अखंड असे तांदूळ, तेच दुसऱ्या दिव्यामध्ये सुद्धा तसंच टाका. 2 वातींची मिळून एक वात बनवा. ही वात खोबरे तेलामध्ये बुडवून घ्या आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावा.
अगदी सोपा आहे, 2 दिवे लावा. असे सकाळी सूर्योदय होत असतो त्यावेळेला आपली दिवे जे आहे ते लागले पाहिजेत. आणि एक दिवा जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे, दुसरा जो दिवा आहे तो आपल्याला मुख्यद्वारावरती ठेवायचा आहे. अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा उपाय आहे, तुम्ही नक्की करा, तुम्हाला नक्की याचा फायदा मिळेल. त्याच्यानंतर काय करायचं आहे, 11 आंब्याची पानं घ्यायची आहे. 11 घ्या, 7 घ्या, 9 घ्या, 5 घ्या, विषम संख्येमध्ये तुम्ही हे कितीही घेऊ शकता, 11, 7, 9 किंवा 5. त्याच्यानंतर ही स्वच्छ धुवून घ्या. याच्यावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि हळद कुंकू या पानांवरती अर्पण करा. ही पानं जी आहेत ती आपल्याला एका तोरणामध्ये बांधायची आहेत. एक तोरण तयार करा, त्याच्यामध्ये आपल्याला ही पानं बांधायची आहेत. त्याच्यावरती स्वस्तिक काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू अर्पण करा, अक्षता अर्पण करा, दिवा ओवाळा आणि हे जे तोरण आहे ते आपल्या मुख्यद्वारावरती लटकून द्या. बघा, या तोरणाने तुमच्या घरामध्ये नक्कीच शुभ गोष्टी व्हायला सुरुवात होते. आंब्याची पानं ही पूजेमध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जातात. असं म्हटलं जातं की आंब्याच्या पानांमध्ये खूप सकारात्मक ऊर्जा असते. जिथे पण ते राहतात तिथलं वातावरण जे आहे ते सकारात्मक करून देतात आणि म्हणून ही सकारात्मकता आपल्या घरामध्ये यावी म्हणून आंब्याच्या पानांचा उपाय आपण करायचा असतो. हा उपाय तुम्ही कधीही कोणत्याही दिवशी करू शकता, पण ज्या दिवशी शुभ दिवस असतो तर त्या दिवशी जर तो उपाय केला तर त्याचे नक्कीच भरभरून असे फायदे आपल्याला होतात. 3-4 दिवसानंतर जेव्हा ही पानं सुकतात तर तेव्हा ही पानं भूमीमध्ये विसर्जित करून द्या किंवा मग तुम्ही ही पानं पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. आणि जेव्हा कधी तुम्हाला वाटेल शुभ तिथी येईल किंवा असंही मंगळवार असेल, शुक्रवार असेल तर या तिथींनासुद्धा तुम्ही हे आंब्याचं तोरण जे आहे ते बनवत चला. त्याच्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते. खूप जास्त प्रमाणामध्ये आपलं घर सकारात्मक होतं, कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तर हा अत्यंत साधा सोपा उपाय आपल्याला या दिवशी नक्की करायचा आहे. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.